महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या वतीने संपूर्ण उत्तर राष्ट्रा उत्तर महाराष्ट्रामध्ये जे काही अवकाळी पाऊस पडला त्याचा जो दौरा आहे तो आम्ही करतो आहोत. आज जळगाव जिल्ह्यामध्ये एरंडोल, भडगाव आणि पाचोरा या तालुक्यांमध्ये आम्ही सकाळपासून दौरा करतो आहोत. माझ्याबरोबर सन्माननीय आपले जिल्हाध्यक्ष प्रदीप पवार साहेब आहेत, त्याचप्रमाणे आमदार हेमंत उगले साहेब ते देखील आहेत आणि आपले उपाध्यक्ष राजाराम प्रदेशचे उपाध्यक्ष राजाराम पानगव्हाणे साहेब, दुसरे प्रदेशचे उपाध्यक्ष संदीपभैया पाटील आणि सर्व पदाधिकारी आम्ही या ठिकाणी अधिकाऱ्यांसमवेत हा दौरा केला. आता या सातगाव डोंगरीमध्ये आम्ही पाहणी केली तर या ठिकाणी ढगफुटी झालेली आहे आणि ढगफुटी झाल्यानंतर लोकांच्या घरांमध्ये संपूर्ण पाणी गेलेलं आहे. त्याच्यामुळे अन्नधान्याचं नुकसान झालेलं आहे, जनावरं वाहून गेलेली आहेत, शेतीचं नुकसान संपूर्ण या जळगाव जिल्ह्यामध्ये झालेलं आहे. त्याच्यामध्ये विशेषतः कपाशी असेल, संपूर्ण कपाशीचं जे पीक आहे ते नष्ट झालेलं आहे आणि अनेक ठिकाणी केळीचं उत्पादन जे आहे ते देखील पाण्याखाली गेलेलं आहे. असं मका असेल, अन्नधान्य असेल, हे संपूर्ण शेतकऱ्यांना अतिशय यावर्षी अतिवृष्टीमुळे प्रचंड नुकसान झालेलं आहे. मला या ठिकाणी शासनाला विनंती करायची आहे की तलाठ्यांच्या माध्यमातून, तहसीलदारांच्या माध्यमातून संपूर्ण शंभर टक्के पंचनामे हे झाले पाहिजे आणि ज्यांचे ज्यांचं नुकसान झालेलं आहे ते सरसकट पंचनामे करून त्यांना जास्तीत जास्त मोबदला हा मिळाला पाहिजे. आता या ठिकाणी जे काही सातगाव डोंगरी गाव आहे इथे साधारणतः एकशे पंच्याहत्तर ते दोनशे घरांचं मध्ये पाणी संपूर्ण गेल्यामुळे ढग ढगफुटीमुळे प्रचंड नुकसान झालेलं आहे. आणि मला इथे आता समजलं की इथे जे काही आमदार आहेत त्यांनी इथे पाहणी केली आणि जे आपत्ती व्यवस्थापन मंत्री आहेत त्यांना त्यांनी सांगितलं की असं असं नुकसान झालेलं आहे आणि त्यांनी प्रत्येक कुटुंबाला एक लाख रुपये प्रति कुटुंब देण्याचं कबूल केलेलं आहे. अद्याप तो पैसे मिळालेले नाही आहेत, परंतु लवकरच पैसे मिळतील अशी सर्व हे जे नुकसानग्रस्त जे काही व्यक्ती आहेत त्यां त्यांची अपेक्षा आहे. माझी विनंती आहे की ज्याप्रमाणे आपण कबूल केलेलं आहे की प्रत्येक घराला कुटुंबाला एक लाख रुपये मदत करू, तर ती त्यांनी केली पाहिजे. त्याचप्रमाणे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या घरांचं नुकसान झालेलं आहे, शेतीचं नुकसान झालेलं आहे आणि अ, पिकांचं नुकसान झालेलं आहे, त्यांना देखील नुकसान भरपाई दिली पाहिजे.
आणि कागदपत्र पण होऊन.